आपण पाहताय Maharashtra Khabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. मतदानाच्या एक दिवस अगोदर रविवारी बारा मेला धंगेकर यांनी सहकारनगर पोलीस स्टेशन समोर आंदोलन केले होते. सहकारनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील झोपडपट्टी परिसरात भाजपकडून पैसे वाटप होत असल्याचा आरोप आमदार रवींद्र धंगेकर यांनी केला होता. तक्रार करूनही पोलीस कारवाई करत नसल्याचं सांगत सहकारनगर पोलीस ठाण्यातच त्यांनी ठिय्या आंदोलन केले होते. आता त्या आंदोलनामुळे धंगेकर अडचणीत सापडलेत. या आंदोलनामुळे त्यांच्यासह त्यांच्या कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल करण्यात आलेत. कलम एकशे त्रेचाळीस, एकशे पंचेचाळीस, एकशे एकोणपन्नास आणि एकशे अठ्ठ्याऐंशी आणि महाराष्ट्र पोलीस अधिनियम सन एकोणीसशे एक्कावन्नचे कलम एकशे पस्तीस, लोकप्रतिनिधी अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नचे कलम एकशे सव्वीस प्रमाणे गुन्हे दाखल करण्यात आलेत. जमावबंदीचे उल्लंघन करत आंदोलन केल्याप्रकरणी कसब्याचे आमदार रवींद्र धंगेकर यांच्यासह चाळीस ते पन्नास जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. जोपर्यंत पोलीस पैसे वाटप करणाऱ्यांवर कारवाई करत नाही तोपर्यंत पोलीस ठाण्यातून उठणार नाही, असा आक्रमक पवित्रा धंगेकरांनी घेतला होता. भाजपवर आरोप करताना धंगेकर म्हणाले होते, बीजेपीकडून घराघरात पैसे वाटले जात आहेत. मी रात्रभर इथेच बसून राहणार, तुम्ही काही करत नाही. ते रात्रभर पैसे वाटून मोकळे होतील. तो निवडणूक आयोगाचा माणूस कुठे आहे? इथं लोकशाहीत असं घडतंय, तुमचा माणूस कुठे आहे? हा तिकडं पैसे वाटले जात असताना तुमचा एकही माणूस नाही. मी इथून उठणार नाही, तुम्ही तातडीने कारवाई करा, अशी मागणी त्यांनी केली होती. आपण पाहताय Maharashtra Khabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.